कल्याण. सुंदर असल्याचा फायदा घेऊन फिजा इराणी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना विकते एम डी ड्रग. तरुणी दोन लाखाच्या एम डी ड्रगसह अटकेत. दिसायला सुंदर असल्याने ती याची संधी घेते. कल्याणमध्ये स्कूटीवर फिरून तरुणांना एम डी ड्रग्ज विकते. कल्याणच्या डी सी पी स्क्वॉडने फिजा इराणीला जवळपास दोन लाखाच्या एम डी ड्रग्जसोबत अटक केली. फिजाला याआधी तीन वेळा अटक झाली आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये फिजा खूप फेमस आहे. इतकेच नाही तर कल्याण तालुक्यातील ग्रामीण भागात ती एम डी ड्रग्ज सप्लाय करते. पोलिसांनी आता तरी फिजा विरोधात ठोस कारवाई केली पाहिजे, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
अ, तस्करी प्रकरणात काय नक्की नेमकं काय प्रकरण आहे?
अ, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन अ, यांना माहिती मिळाली होती की आंबोली अडाळी परिसरामध्ये काही अ, संशयितरित्या अ, अ, मॅड्रेफ अ, ही अ, गुंगीचे औषध विक्री होणार आहे किंवा बाळगलं जाणार आहे. त्या अनुषंगाने माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी पथक अ, पाठवून अ, पथकास सूचना देऊन अ, त्या पद्धतीने त्यांचं अम, अ, छापा टाकला असता एक महिला नामे फिरोज अ, फिजा मनोज इराणी ही संशयितरित्या स्कूटीमध्ये अ, मॅड्रेक्स वजनाचा जवळपास एक लाख सोळा अ, लाख रुपये किमतीचा अ, अंमली पदार्थ अ, बाळगताना आढळून आलेली आहे. तिला पथकाने ताब्यात घेतलेले आहे आणि तिच्याकडून हा मुद्देमाल पण हस्तगत करण्यात आलेला आहे. खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहेत. ह्या महिलांवर महिलावर अद्याप आतापर्यंत चार गुन्हे दाखल आहे.